ही बघा चिंच. नुसतं नाव जरी ऐकलं तरी तोंडाला पाणी सुटतं, कारण चिंचेमध्ये असतं टार्टारिक ॲसिड, जे लाळेच्या ग्रंथी ॲक्टिवेट करतं आणि पचनाशी संबंधित सर्व ग्रंथींना ॲक्टिवेट करत असल्यामुळे पचनशक्ती वाढवतं आणि पर्यायाने BMR वाढतो. BMR वाढले की आपली फॅट बर्निंग कॅपॅसिटी जास्त होते, म्हणजेच वेट लॉसमध्ये खूप सारे मदत होते. चिंचेमध्ये आणखीन एक महत्त्वाचा कंपाऊंड आहे, ज्याला HCA किंवा हायड्रॉक्सिसिट्रिक ॲसिड म्हणतात, जे सिरॅटोनिन लेवल वाढवतं आणि आपला मूड स्टॅबिलाईज करतं. त्यामुळे जे हंगर आहे, इमोशनल हंगर, म्हणजे स्ट्रेस आल्यानंतर सॅडनेसमुळं जे आपण खाणं एक्स्ट्रा होतं, तर ते सप्रेस करतं. त्यामुळे सुद्धा आपलं वेट लॉस होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आयुर्वेदामध्ये चिंचेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ही मूत्रल आहे, म्हणजे डायुरेटिक आहे, स्टोनमध्ये वापरली जाते. त्यासोबतच तहान ज्यांना सतत लागते, तर ती तहान कमी करण्यासाठी चिंचेचं पन्हं जर पिलं तर ती तहान जाते, म्हणून तिला तृष्णाघ्न म्हणतात. त्यासोबतच चिंचेमध्ये व्हिटॅमिन C आणि अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे इम्युनिटी बूस्ट होते आणि हाय लेवल ऑफ पोटॅशियम असल्यामुळे ब्लड प्रेशरसुद्धा रेग्युलेट करण्यास मदत होते. पण जर तुम्हाला सर्दी किंवा खोकला असेल तर चिंच ही टाळलेली बरी. तर शेअर करा तुमच्या मित्रांना ज्यांना चिंच आवडते.